आगामी जिल्हापरिषद निवडणुकीमध्ये नागर देवळे गटातून शरद झोडगे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मागितली आहे. त्यांनी शक्ती प्रदर्शन करण्यासाठी एक रॅली देखील काढली होती.
गली गली में आवाज हो यहाँ शिवसेना का राज हो. गली गली में आवाज हो यहाँ शिवसेना का राज हो. सरकारी ना हो अब आधी आधी, भ्रष्टाचार से मिले आजादी. सरकारी ना हो अब आधी आधी, भ्रष्टाचार से मिले आजादी. सुन लो बाला साहेब का फरमान. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र शिवराय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र शिवराय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र शिवराय. गली गली में आवाज हो यहाँ शिवसेना का राज हो. गली गली में आवाज हो यहाँ शिवसेना का राज हो. सुन लो बाला साहेब का फरमान. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र शिवराय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र शिवराय.
आज अ, नागरदेवळा गटामधून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमामधून इलेक्शन जे घडतंय त्या त्या निवडणुकीसाठी मी जिल्हा परिषद नागरदेवळा गटामधून जिल्हा परिषदच्या उमेदवारीसाठी उमेदवारी करीत आहे. आणि ही उमेदवारी करीत असताना निश्चितच सातत्याने नागरदेवळ्यावर जे जे कामाच्या बाबतीमध्ये जे दुर्लक्षित झालेलं आहे त्या दृष्टिकोनातून आपण आज नागरदेवळाच्या माध्यमातून मी ही निवडणूक सातत्याने लढण्याचा प्रयत्न करीत आहे. आमदार साहेबांनी जे काही विषय केलेत त्या विषयानुसार निश्चितच आम्ही तीस गेले तीस वर्षापासून आमदार साहेबाच्या पाठीमागं सातत्याने आमच्या घरात विरोध विरोध असताना सुद्धा मी आमदार साहेबाच्या पाठीमागं सातत्याने उभा राहिलेलो आहे. आणि आमदार साहेब साहेबांनी जे वक्तव्य केलं आहे की की गद्दारी केली. मी गद्दार नाहीये. गेली तीस वर्षापासून मी त्यांच्या संघाचे सातत्याने त्यांच्या पाठीमागे उभं राहून आज आम्ही तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांना आमदार हे प पदापर्यंत आम्ही नेऊन पोहोचलेलो आहे. हे करीत असताना निश्चितच त्यांनी त्यांचं अवलोकन करावं की मी गद्दार का कोण गद्दार, किंवा ज्यांनी गेल्या मागील पाच पंचवार्षिकमध्ये पंचायत समितीच्या माध्यमामधून जी काही उमेदवारीच्या बाबतीमध्ये आमच्या गावामध्ये जे भांडणं लावून दिले, हे भांडणं लावून देण्याचं काम हे आमदार आमदारच आहे. आणि हे आमदार हे करीत असताना त्यांना माहिती आहे की दोन्ही पार्ट्या आपल्या आहेत, दोन्ही पार्ट्या जरी कुणी निवडून आलं काही जरी झालं तर शेवटी काम हे त्यांचंच होत होतं. हे सातत्याने त्यांनी त्यांचं हे वक्तव्य की बुवा नागरदेवळा आणि बुऱ्हाणनगरमध्ये आम्ही कधी दुरावा केलेला नाही, परंतु हा दुरावा निश्चितच आपण जर पाहिलं नागरदेवळ्यामध्ये येऊन त्यांनी कोणत्याही प्रकारच्या कामाला त्यांनी प्राधान्य दिलेलं नाही. आणि हे असताना ज्यावेळेस मी शिवसेनेच्या माध्यमामधून निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्या टायमाला त्यांनी नागरदेवळे बुऱ्हाणनगर फाटा ते नागरदेवळे आणि नागरदेवळे ते देशमुख मंगल कार्यालय गेली तीस वर्षामध्ये दहा वेळेस नारळ फोडून झालं. आणि ह्या नारळ फोडण्याचं फक्त नारळच फोडण्याचं काम झालेलं आहे. आत्ता शिवसेनेमध्ये प्रवेश केला तर लगेच त्या रोडचं लगेच तात तातडीने त्यांनी ते काम चालू केलं. म्हणजे विरोध नव्हता तोपर्यंत काहीच कामं नाही, आणि विरोध ज्यावेळेस निर्माण झाला तर लोकांना दाखवायचं की मी सातत्याने तुमचं काम करीत आहे, हेच आतापर्यंत त्यांनी हे साधलंय. आणि या ह्या माध्यमामधून त्यांनी आजपर्यंत आमदारकीचं पद हे भोगत राहिलेले आहेत. असं असताना नागरदेवळाची ही दुर्दशा केव्हा मिटणार हाच प्रश्न मी त्यांना विचारितो. आणि जे जे कोणी कार्यकर्ता जर त्यांच्या पाठीमागं सातत्याने उभा असेल, त्यांचं काम करण्याचं काम हे आमदारकीचं आहे. हे कोणत्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला तुम्ही जर विचारित असाल किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही काम काय केलं, पंचायत समिती आणि आमदार आमदार निधी याच्यात तफावत किती आहे, त्या तफावतीनुसार त्यांनी माझ्या पंचायत समितीच्या माध्यमामधून मी जे काही कामं केलेले आहेत ते त्यांनी त्यांचा एक वर्षाचा निधी जो आहे तो निधी त्यांनी त्यांचा पारंपरिक जे विरोधक आहे गोविंद मोकाटे ते पंचायत समितीला उभं राहिले. पंचायत समितीला त्यांना पाडण्यासाठी म्हणून त्यांनी माझा एक वर्षाचा निधी त्यांनी इतर गाणामध्ये ते वापरायला लावला. हे करणारे आणि करून घेणारे हे आमदारच होते. त्यांनाही माहिती आहे की शरदचा एक वर्षाचा निधी हा आपण नागडगाव, रतडगाव, देवगाव ह्या भागामध्ये खर्च केलेला आहे. असं असताना सुद्धा दोन वर्षाच्या कालखंडामध्ये जे काही कामं केलेले आहेत ते अगदी माझ्या मनाप्रमाणे किंवा मी ते व्यवस्थित केलेले आहेत. नागरदेवळा, बुऱ्हाणनगर, कापूरवाडी, वारुळवाडी या परिसरामध्ये सातत्याने कामाच्या माध्यमामधून हायमॅक्स बसवलेले आहेत. ते साधारण दोन वर्षाचा निधी हा तिथं खर्च खर्ची झालेला आहे. राहिला निधी जे काही कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे ते जवळजवळ म्हणजे कमीत कमी दीड किलोमीटरचं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. हे बी नागरदेवळा परिसरातच केलेलं आहे, इतर कुठं केलेलं नाही. हे त्यांना हे माहिती असताना त्यांनी सांगायचं की बुवा तुमच्या माळ्यापर्यंत हा रोड केला, तर आमदारांनी आमदाराच्या जे तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी जे त्यांचा निधी वापरला त्यांनी त्यांच्या घरापर्यंत डांबरीकरण अगदी पायरीपर्यंत डांबरीकरण केलेले आहेत. मग असं असताना त्यांनी कोणत्या प्रतिनिधींनी कुठं काम केलंय आणि कोणत्या पद्धतीने केलेलं आहे हे तर आम्ही प्रूफ निश्चित देतोय. त्यांनी सांगावं की बुवा तीस वर्षामध्ये तीस वर्षाच्या कालखंडामध्ये आपण काय कामं केलेले आहेत याचा लेखाजोखा द्यावा आणि नागरदेवळाच्या परिसरासाठी ऍक्च्युअल तुम्ही खर्च किती केला. प्रतिनिधीचं काम काय आहे की बुवा लोकांचे प्रश्न सुटावा, सार्वजनिक कामाला महत्व द्यावा, या दृष्टिकोनातून लोकांचे प्रश्न असतात. परंतु सामाजिक काम करीत असताना त्यांनी जो काय निधी इथं वापरलेला आहे, पंधरा ते सोळा ठिकाणी त्यांनी मंदिराच्या सभामंडप केलेले आहेत. सभामंडपाला पाच ते साडेपाच लाखाचा निधी हा त्यांनी तिथं खर्च केलेला आहे. त्याचप्रमाणे एका मंदिरासाठी दहा लाख रुपयाचा खर्च केलेला आहे. मग असं जर त्यांचा टोटल हिशोब काढला तीस वर्षाच्या कालखंडामध्ये, मला नाही वाटत की बुवा त्यांनी ज्या प्रमाणात इथं मतदार आहेत त्या प्रमाणात त्यांनी त्यांचा निधी इथं खर्च केलाय असं मला वाटत नाही. यापुढं सर्व मतदारांना हे कल्पना आहे की बुवा आत्तापर्यंतच्या तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी जे उद्योग केलेले आहेत त्या उद्योगानुसार आजची ही जिल्हा परिषदची निवडणूक निश्चितच ही शिवसेना शिवसेना म्हणजे शिवसेना जिंकेल अशी निश्चितच खात्री आणि ग्वाही देतो अशी.
आजच्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक या रणधुमाळीच्या जिल्हा परिषद समितीच्या पंचायत समिती ह्या निवडणूक संदर्भात सगळं आपण इथं मेळाव्याच्या ठिकाणी ह्या संदर्भात आता शरद भाऊ झोडगे आणि आमच्यामध्ये समजा खालीवर जसं होईल समजा त्या हिशोबाने जे पक्ष आदेश देतील त्या पक्ष पक्ष आदेशाने आम्ही काम करणार, तेवढं बोलून.